अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisarth. नमस्कार, मी माझ्या श्री सोना चॅनलमध्ये आज आपले स्वागत करत आहे. आज मी आपल्याला नोकरीत किंवा व्यवसायात कशामुळे फायदा होईल, कसा फायदा होईल, काय केल्यामुळे आपला फायदा होईल हे आज सांगणार आहे. शुक्ल पक्षाच्या सोमवारी असणाऱ्या सिद्ध योगमध्ये चांदीच्या तारात बांधून 3 गोमती चक्र सतत स्वतःजवळ ठेवा. नोकरीत किंवा व्यवसायात फायदा होईल. हनुमानाचा उडान करत असलेला फोटो घरात ठेवावा, याची पूजा केल्याने फायदा होतो. 7 प्रकारचे धान्य मिसळून रोज सकाळी पक्ष्यांना खायला घालावे. धन्यवाद. श्री swamisarth.
Shri swamisarth.